ओबीसींच्या बऱ्याच प्रलंबित मागण्या आहेत, त्यासाठी सहा दिवसापासून ओबीसीचं हे साखळी उपोषण सुरू आहे. नागपूरमधून आपण ही ताजी दृश्य पाहतोय आणि आज आपण पाहतोय ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण सहाव्या दिवशी सुद्धा सुरूच आहे आणि सरकार जोपर्यंत ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही साखळी उपोषण मागे घेणार नाही अशी या ओबीसी महासंघाची भूमिका आहे. तर सरकारतर्फे आज मंत्री मंत्री Atul Save या उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत. आत्ताच्या या दोन मोठ्या घडामोडी आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. एकीकडे मंत्री Atul Save उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद साधतील. मंत्री Atul Save यांनी या आंदोलनकर्त्यांना भेट दिल्यानंतर आपण ऐकू शकतोय त्यांचा आवाज नागपूरमधून. जोरदार घोषणाबाजी त्यांची सुरू आहे आणि काही कागदपत्र दाखवत त्यांची सध्या चर्चा सुरू आहे. काय नेमकी चर्चा होते, काय तोडगा निघतो का? एकीकडे आपण पाहिलं सकाळी छगन भुजबळ यांनी सुद्धा सांगितलं की उपोषण थांबवा, उपोषण करू नका, जर वेळ पडली तर आपण कोर्टामध्ये सुद्धा जाऊ. मात्र तरी सुद्धा नागपूरमध्ये आज सहाव्या दिवशी सुद्धा हे साखळी उपोषण सुरू आहे. आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील जे सर्व पक्षीय आहेत किंवा अन्य काही नेते आहेत, ओबीसी असू देत, जे टीका करतायत मराठा आरक्षणाच्या जी आरवर सर्व पक्षीयांची जी भूमिका सगळे मांडतायत त्यावर मनोज जरांगे आता पुन्हा काय म्हणणार, काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कारण की आरक्षण मिळालं असं जरी समजलं जात असलं तरी सुद्धा बराच संभ्रम आहे, बरेच मतप्रवाह आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर जरांगे काय बोलणार याकडे सुद्धा लक्ष असेल. आणि त्यांची भेट घेण्यासाठी सध्या आपण पाहतोय खासदार संदीपान भुमरे सुद्धा जरांगे जिथे आहेत हॉस्पिटलमध्ये तिथे पोहोचलेले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय मंत्री Atul Save यांची या आंदोलनाला भेट, उपोषण स्थळी भेट, काय नेमकं चर्चा होताना पाहायला मिळते? कारण की आंदोलनकर्ते बरीच मोठी घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत.
महासंघाचं हे आंदोलन आहे आणि जरांगे पाटील यांनी जे मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन पुकारलेलं होतं की मराठा समाजाला सरसकट कुणबी जातीचे प्रमाणपत्र द्यावे, कुठेतरी विरोध करण्यात आलेलं होतं.
मागणी आपली होती ती कुठल्याही परिस्थितीमध्ये
ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही अशी भूमिका राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि सरकार दोघांनी घेतली.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये आणि सरसकट
त्यामुळं ओबीसी मंत्री आता या राष्ट्रीय ओबीसी महासंघाशी काय चर्चा करणार, कारण राष्ट्रीय ओबीसी महासंघानं हे साखळी उपोषण सुरू केलं होतं ते वेगवेगळ्या चौदा मागण्यांवर केलं होतं.
कुणबी जातीची प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येऊ नये. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष
त्यातली एक प्रमुख मागणी होती की मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळू नये.
जबाबदारीपूर्वक
ती मागणी आता मान्य झालेली आहे. त्यामुळे इतर तेरा मागण्यांवर जे आहे ते ओबीसी मंत्र्यांसोबत जे आहे ते चर्चा इथं व्यासपीठावर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
माननीय मंत्री महोदय माननीय आमदार अतुलजी सावे या ठिकाणी आलेले आहेत, आमदार
एक निवेदन जे आहे ते राष्ट्रीय ओबीसी महासंघानं Atul Save यांना दिलेलं आहे.
परिणय फुके साहेब या ठिकाणी आलेले आहेत, आमदार चरणसिंग ठाकूर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, खासदार माजी खासदार महात्मे साहेब या ठिकाणी आहेत, संजूभाऊ बेंडे, आता सर्वांच्याच नावं मी घेऊ शकतो.
त्यामुळे आता ही चर्चा जर सकारात्मक झाली तर नक्कीच हे उपोषण जे आहे ते मागे होण्याची शक्यता आहे.
आमच्या आमच्या शहराचे भाजपचे अध्यक्ष दयाभैया तिवारीजी या ठिकाणी आलेले आहेत.
नक्कीच अतुल सावेसोबत इथं भाजपचे आमदार परिणय फुके आहेत, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे इतर पदाधिकारी जे आहेत ते इथं सोबत आहेत.
असंख्य लोक आहेत, यांच्या समक्ष या सर्वांचं स्वागत करतो आणि सावे साहेब मी जबाबदारीपूर्वक वक्तव्य करतो की परवा जो सरकारने शासन निर्णय काढलेला आहे त्याचं संपूर्णतः अवलोकन केलं, वाचन केलं. आम्ही कायदे तज्ञांशी सुद्धा सल्ला केला आणि सर्व शेवटी आम्ही या निर्णयावरती आलेलो आहोत की दोन वर्षापूर्वी सरकारने जो आम्हाला शब्द दिला होता त्या शब्दाप्रमाणे या शासन निर्णयाने सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुद्धा कुठेही कसलीही तरतूद त्या शासन निर्णयामध्ये नाही.
मास्तर बोला. हो हो बरं, हो हो कुठला मास्तर इथं? कुठलं मंडळ तुम्हाला टाकून
आणि मी पुन्हा एकदा या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आम्हा सर्व ओबीसी समाजातर्फे हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो.
चालेल, मी येतो. हो हो
राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार, आमच्या विभागाचे मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब, परिणयजी फुके साहेब, चरणसिंग ठाकूर साहेब या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार सुद्धा मानतो. परंतु ज्या चौदा मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन करीत होतो त्याच्यातली आमची आता दुसरी मागणी आहे की साहेब,
कंटिन्यू लाईव्ह
आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतो की या विदर्भामध्ये पंच्याण्णव टक्के ओबीसी हा शेतकरी आहेत आणि या वर्षी खूप अतिवृष्टी आमच्या विदर्भामध्ये झालेली आहे आणि शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा वेळेस या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देऊन त्यांचं दुःख दूर करावं आणि त्यांना एक मानसिक मनोबल त्यांचं वाढवावं ही आग्रहाची विनंती आमची संपूर्ण सरकारला आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. दुसरं, तिसरी मागणी आमची आहे की मागच्या वर्षीपासनं सरकारने सर्व मुलींना शंभर टक्के व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शिष्यवृत्ती लागू केली आहे. सर, आपण कुठल्याही प्रकारचा लिंगभेद या महाराष्ट्रामध्ये करत नाही. स्त्री आणि पुरुष एकच आहे ही भावना प्रत्येक लोकप्रतिनिधींची असते. म्हणून ज्याप्रमाणे मुलींना शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू केली, त्याच धर्तीवरती मुलांना सुद्धा शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी ही आमची तिसरी मागणी आहे. चौथी मागणी, गुणवंत मुला मुलींना परदेशात शिक्षण घेण्याकरता जाण्याकरता फक्त या साठ टक्के ओबीसीच्या मुलांकरता पंच्याहत्तरच विद्यार्थी संख्या ठरवली, जी लोकसंख्येच्या तुलनेमध्ये फार कमी आहे आणि म्हणून ती संख्या पंच्याहत्तर वरून दोनशे तरी मिनिमम करण्यात यावी ही आमची या ठिकाणी विनंती आहे. त्यानंतर सर, आपण स्वतः महाज्योती या संस्थेचे अध्यक्ष आहात. ओबीसी समाजातील गोर गरीब होतकरू विद्यार्थ्यांना जे डबल ई नीट पासून तर युपीएससी, एमपीएससी विविध स्पर्धा परीक्षाचं प्रशिक्षण या संस्थेमार्फत दिले जाते. पीएचडीच्या पोरांना फेलोशिप सुद्धा दिली जाते आणि म्हणून या संस्थेला जो निधी आहे तो निधी फारच कमी उपलब्ध करून दिला जातो. कमीत कमी सध्याची तरतूद जर लक्षात घेतली तर एक हजार कोटी रुपयाची गरज आहे. हा निधी लवकरात लवकर आपण उपलब्ध करून द्यावा. त्यासोबतच तीन वर्षापासून पीएचडी फेलोशिप वाले जे पोरं आहे त्यांची एकशे सव्वीस कोटी रुपयाची थकबाकी बाकी आहे, ती पण आपण बार्टी आणि सारथीमध्ये जे वेगवेगळे प्रशिक्षण देण्याची कामं त्या प्रकारची तरतूद महाज्योतीमध्ये सुद्धा आपण करावी आणि महाज्योतीची विविध प्रकारची कामं हे ओबीसी प्रवर्गातील युवकांना जर आपण दिली तर युवकांना चांगल्या प्रकारची कामं त्या ठिकाणी मिळू शकतील. त्याच्यानंतर म्हाडा आणि सिडकोमध्ये मागे आपली चर्चा झाली होती की आपण म्हणाले होते काळजी करू नका, गृहमंत्री मीच राहणार आहे भविष्यात सुद्धा, पण ते गृहमंत्रीपद आपल्याकडून चाललं गेलं ना, आमची ही मागणी पूर्ण व्हायची राहून गेली. तरी आपण पुन्हा पुढाकार घेऊन माननीय मुख्यमंत्री आणि मला वाटते आता सध्या शिंदे साहेबाकडे ते खातं आहे, त्यांच्याशी विनय रिक्वेस्ट करून आम्हाला ही लागू करून द्यावे.
मी आपल्याला आणि प्रशासनाला आणि मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोललेलो आहोत की नागपूरमध्ये दोन वसतिगृह खाली पडलेले आहेत. उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत ते वसतिगृह आहेत. ते दोन्ही वसतिगृह जर आपण ओबीसी विभागाने आपल्या अखत्यारीत मागून घेतले तर एका ठिकाणी मुलाचं आणि एका ठिकाणी मुलीचं सुसज्ज असं वसतिगृह त्या ठिकाणी होऊ शकते. आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे त्याच्या बाजूलाच म्हणजे झिरो माईलला एक वसतिगृह आहे आणि सुभाषनगरला एक वसतिगृह आहे. तर हे दोन्ही वसतिगृह आपण करावे. ओबीसी आर्थिक विकास महामंडळामार्फत जी एक लाखाची मर्यादा आणि पंधरा लाखाच्या मर्यादेच्या योजना आहे त्यामध्ये सरकारी नोकरच असावा ही अट शिथिल करण्यात यावी. तसेच पाचशे सिव्हिल कोडची अट शिथिल करून लाभ शिथिल करून लाभधारकांनाच अटक नसावी किंवा कशा प्रकारे ते आणखी सोपं करता येईल याचा आपण विचार करावा आणि त्यांना बरोबर करावं. दुसरं, आपलं जे ओबीसी विभागाचं आर्थिक विकास महामंडळ आहे.